नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सिंधुदुर्गात नवीन एक कोकणीवाडी प्रॉपर्टी घेऊन आलो. सिंधुदुर्गातील कुडाळ तालुक्यातील तेंडोली गावामध्ये आपण एक 26 गुंठे वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आणि त्याच्यामध्ये साधारण 2 BHK आपलं हे कोकणी घर आहे. शिवाय आंबा, काजू याची लागवड पण या प्रॉपर्टीमध्ये आहे. आपण बघतोय हा आपला इकडे रोड ॲक्सेस आहे प्रॉपर्टीमध्ये यायला. आसपास घरं पण आहेत, लाईटचे पोल पण आलेले आहेत, आपल्याला दिसत आहेत रस्त्याच्या बाजूने. पूर्णपणे मेंटेन अशी डेव्हलप अशी प्रॉपर्टी आहे. तर आपण एंट्रन्स मध्ये आहोत, तर बघूया आपण कशी आहे ही कोकणीवाडी. प्लॉट बघत आता आपण मागच्या बाजूला येऊन पोचलोय आपल्या प्लॉटच्या. पूर्णपणे म्हटल्याप्रमाणे आपली कोकणीवाडी आहे. आपल्याला दिसतंय लागवड आहे इथे आपली आंबा आणि काजूची. साधारण ह्याच्यामध्ये काजू आपल्याला 40 ते 50 कलम आहेत काजूची. तसंच आंबा पण आहे तो अगदी आपल्याला 20 ते 25 पर्यंत आंब्याची कलमं आहेत. आणि प्रॉपर माती प्लॉट आपल्याला दिसेल थोडाफार. पूर्ण कोकणीवाडी प्रॉपर्टी आहे आणि आयताकृती आपला हा प्लॉट आहे पट्टी स्वरूपाचा. आपण बघतोय पाण्यासाठी ह्याच्यामध्ये आपल्याला बोरवेल आहे आणि रोड साईडने पूर्ण लाईटचे खांब आलेले आहेत, त्याच्यामुळे लाईट कनेक्शन पण आपल्याला ह्या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. प्रॉपर्टीला आपल्याला थोड्या भागाला तारेचं कुंपण, काही भागाला चिऱ्याचं कुंपण अशा स्वरूपाचं पूर्ण हद्दी आपल्या निश्चित केलेल्या आहेत ह्या प्लॉटच्या. त्याच्यामुळे आपल्याला कोणतीच अडचण हद्दीची नाही आहे. आपण आता बघतोय हा आपला पुढचा भाग आहे मेन एंट्रन्सच्या साईडचा. इथे आपलं हे कोकणी घर आहे. साधारण 1000 स्क्वेअर फूटचं हे आपलं कोकणी घर आहे. चांगली आसपास जागा पण आपल्याला मिळते. रस्ता, लाईट, पाणी ह्या बेसिक गरजा आपल्या ह्या प्रॉपर्टीला आहेत. आपण बघतोय एक व्यवस्थित सुस्थितीत असलेलं 3 ते 4 वर्षातलं आपलं हे कोकणी घर आहे. आपण बघायला सुरू करतोय. समोर आपलं हे अंगण आहे आणि सिटिंग एरिया आहे इथे.
जेणेकरून आपण निसर्गाचा आस्वाद घेऊ शकतो. आत आलं की आपल्याला दिसतं की प्रॉपर मेंटेन असं आपलं हे कोकणी घर आहे. तर इथनं जवळची जर ठिकाणं म्हणायला गेलात तर आपलं कुडाळ शहर आणि ती मोठी बाजारपेठ, रेल्वे स्टेशन ते अगदी आपल्याला 12 किलोमीटर अंतरावर आहे. पिंगुळी म्हापसेकर तिठा आपल्याला अगदी 9 किलोमीटर अंतरावर इथून उपलब्ध आहे. तसंच वेतोरे तिठा जो आहे तो अगदी आपल्याला 3.5 किलोमीटर अंतरावर आहे. कुडाळ वेंगुर्ला आपला जो मुख्य रस्ता आहे तो आपल्याला अगदी 2.5 किलोमीटर अंतरावर इथून उपलब्ध आहे. तर ह्या प्रॉपर्टी आपण बघितली, ह्याला पूर्ण मेंटेन अशी प्रॉपर्टी आहे. तर ह्या प्रॉपर्टीचं जे जागा मालकांनी व्हॅल्युएशन केलं आहे ते 35 लाख, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. आणि पूर्णपणे ही कोकणीवाडी 26 गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. जर ही प्रॉपर्टी आपल्याला घ्यायची असेल तर आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे. या प्रॉपर्टीचा आपल्याला सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा उपलब्ध आहे, त्याच्यामुळे आपल्याला कोणतीच ही प्रॉपर्टी खरेदी करताना अडचण येणार नाहीये. तर ह्या प्रॉपर्टीची तुम्हाला जर साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिलेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट निश्चित करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तसंच Aaradhana Property आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. धन्यवाद.